शासकीय अधिकाऱ्यांची मतदान जनजागृती बाईक रॅली, वोट कर निफाडकरचा दिला संदेश. निफाड तालुक्यासह अन्य ठिकाणी शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी ओझर ते पिंपळगाव बाईक रॅली काढून मतदान जनजागृती कार्यक्रम निफाड तहसील कार्यालयामार्फत राबविण्यात आला. यावेळी या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने निफाड तालुक्यातील सरकारी अधिकारी वर्गाने सहभाग नोंदवला. या बाईक रॅलीचं संचालन निफाडच्या उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांनी केले. या बाईक रॅलीच्या माध्यमातून वोट कर निफाडकर असा संदेश देण्यात आला. ही रॅली ओझर येथील यात्रा मैदानने मार्गक्रमण होत एच एल टाउनशिप टोल नाका येथे आली. त्या ठिकाणी टोल प्रशासनाच्या वतीने फुलांचा वर्षाव करत रॅलीचे स्वागत करण्यात आले. तर मतदान जनजागृतीसाठी सर्व भारतीय नागरिकांनी पुढाकार घ्या अशी ऑडिओ क्लिप टोल नाक्यावर प्रशासनाच्या वतीने लावण्यात आली. पुढे ही रॅली चिंचखेड चौफुली, निफाड फाटा, रुचा हॉटेलने मार्गक्रमण होत उंबरखेड रोड जनता विद्यालयाकडून पिंपळगाव महाविद्यालयाच्या ग्राउंडवर पोहोचली. तेथे सर्वांनी मतदान करण्याची व करून घेण्याची शपथ घेतली. या बाईक रॅलीचा समारोप राष्ट्रगीताने झाला. यावेळी प्रांत अधिकारी हेमांगी पाटील, तहसीलदार विशाल नाईकवाडे, गट विकास अधिकारी महेश पाटील, नायब तहसीलदार दीपाली खेडेकर, राहुल मुकलिक, सुजाता वाया यांच्यासह निफाड तालुक्यातील सर्व सरकारी कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. बाईक रॅली यशस्वी करण्यासाठी पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, कर्मचारी, कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानोबा ढगे, उपप्राचार्य दिलीप माळोदे, पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, पिंपळगाव टोल व्यवस्थापक आत्माराम नथले, मंडळ अधिकारी सतीश बोडके, तलाठी राकेश बच्छाव नागोरे, शिक्षणाधिकारी गायकवाड यांच्यासह आरोग्य विभागाचे कर्मचारी, महसूल कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.
सुस्वागतम. नाशिक जिल्हा प्रशासन, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी.
नमस्कार, मी हेमांगी पाटील, उपविभागीय अधिकारी निफाड तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी एकशे एकवीस निफाड मतदारसंघ. वीस मे रोजी निफाड म्हणजेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत लोकसभेसाठी आपण मतदान करणार आहोत. तर जिथे टर्नआउट रेशो कमी आहे, जिथे मागील पंचवार्षिकला कमी मतदान झालेलं आहे, त्या त्या पॉकेटमध्ये आम्ही आज मतदान बाईक रॅली आयोजित केली होती. यापूर्वी आम्ही पथनाट्य असतील, चित्रकला स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, आशा वर्कर्स असतील, अशा विविध फोरम्सच्या माध्यमातून मतदारांना आवाहन केलेलं आहे. आजच्या या मतदान बाईक रॅलीच्या माध्यमातून आम्ही निफाडकरांना आवाहन करतो, प्रशासनाच्या माध्यमातून आपण सर्वांनी वीस मेला घराबाहेर पडायचं आहे आणि लोकशाहीचा हा जो पवित्र उत्सव आहे त्यात सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करायचं आहे. धन्यवाद.